शीतल,
काय हो?
काय करते?
हे काय खोडक्या गोळा करते शेकायला आता थंडीचं.
घरी माऊली नाही, तनू नाही, कुठे गेले ते?
अहो उसाला तोड आली ना आपल्या या, तर मग ते लहान लहान ऊस तोडायचे पोर आहे ना, गरीब आहे होते ना, त्यांना दिवाळीचं थोडं फराळ दिले, त्यांनी खाऊन घेतलं आवडीनं.
हा हा हा.
मग या पोरांना म्हणले जा दोन तीन biscuitचे पुडे आणा म्हणलं.
गावात गेले का मग?
गावात गेले दोघ जण, येतील आता, येतच असतील.
कधी येतील मग? काय रे,
आले का?
हळू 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 गाड्या घोड्या पाच जावा इकडं तिकडं.
आणले का biscuitचे पुडे?
आणले का?
आणले का पाहू? हा आणले आणले आणले.
वा वा वा.
मोनेको पण आणले.
हम्म.
पतंजली पाक
कोणाला वाटायचे माऊली? हा, पोरांना.
पोरांना गरीबाचे तुमच्या हाताने
चला मग. तर मित्रांनो, या ठिकाणी चालले ऊसतोड आणि तिथं ऊसतोड कामगारांची लहान लहान मुलं आहे.
मुलांना बोलावं लागेल ना त्या.
तर माऊली आणि तनू आता त्यांना biscuit वाटप करणार आहे या ठिकाणी.
हे मुलांना या,
बोलवा त्यांना.
या ना सगळे मुलं या.
तर हे बघा, हे बघा इथं दोन लेकरं कसे बसले उन्हामध्ये.
मुलांना पाठव ना
बाकीचे अजून आजूबाजूला आहे लेकरं. हे बघा या ठिकाणी पण आहे एक मुलगा.
इकडे बाळा, या इकडे पोरांना इथे ये ना. खाऊ खाऊ,
आणि इकडं सकाळपासून ऊसतोड चालू आहे बरं का या ठिकाणी. हा दे, चला ब चला रे
चला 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 चला
माऊली, बोलव त्यांना बाकीच्यांना.
चला. ते सर्वांना दे. धर माऊली, पिशवी दे माझ्याकडे बायचा पण द्या.
जेम्स पण आणले का माऊली?
एक एकदा प्रत्येकाला.
द्या सर्वांना द्या. इकडं आले बघ हे लहान लहान मुलं, यांना दे,
अजून ते पोरांना देऊ नये ग तनु.
दे त्यांना दे.
ए तनु,
इकडे इकडे त्यांना इकडे बोलव.
ते पोरांना दे इकडे. अजून कोण राहिले?
कोण राहिलं रे अजून? बोलव ना लहान लहान मुलं.
त्याला दे रे एक, याला दे रे.
biscuit पडलं खाली. धर.
ते ते दोन राहिले ना खाली बसले ते, धर ग. दोघांना दोन देऊन इथे खाली बसेल ते.
दे त्यांना. खाली पाहून चाल बर का तनो. इथं लहान बाळ झोपलेलं आहे, त्या बाळाच्या बाळाच्या आईकडे दे.
त्या बाळाला दे एक biscuitचा पुडा. <laughs>
हम्म. अजून नाही का लहान लेकरं? नाही का? हे बघा इथं पण एक लहान लेकरू झोपलंय.
धर माऊली, त्या बाळाला दे. हळू जोडीत ठेव हा. दे.
हळूच ठेव तिथं बाजूला. हा पिल्लू तुला पाहिजे का अजून?
अरे वा वा,
याला दे बाळाला अजून एक.
दे. कोण राहिला आता?
हा, इथे बाहेर राहिलं तर तनू एक दे तनू तुम्हाला.
दे ते बाळावाल्यानं दे.
मी देतो, मी दे.
बरं
हा, तू दे सा.
ये जम्स दिले याला दिला का? धर तुला बाळा
दे त्यांच्याकडं, त्या बाळाच्या मम्मीकडे दे.
दे त्याच्या मम्मीच्या आईकडे दे, मम्मीच्या आईकडे दे. चला
तर अं, मित्रांनो, या ठिकाणी ऊसतोड चालू होती, तर अं, लहान लहान लेकरं खेळत होते उन्हातान्हामध्ये. तर माऊली आणि तनुनी त्यांना biscuit वाटप केलंय, पण त्यांना पाणीच आणलं नाही. तर आता थोड्या वेळाने आम्ही बिसलेरीच्या बोटल आ- गावामध्ये जाणार आहे आणि ते घेऊन येणार आहे. माऊलीला आणि तनूला आज इतका आनंद झालाय,
हे बघा, आम्ही बी घेतलं biscuit.
तरी काही biscuit पुढे उरले, <laughs> ते तुम्हाला खायला का माऊली? बरं बरं.
हे बाय, याच्यात पण उरले.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye bye.